शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी घेऊन आलो आहे एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आपला मित्र उदय लाड आजच्या व्हिडिओत करत आहे खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट की आभाळ फाटले आणि राज्यामध्ये मे महिन्यात पावसाचे जुने रेकॉर्ड तुटले. सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट की आभाळ फाटले आणि राज्यामध्ये मे महिन्यात पावसाचे जुने रेकॉर्ड तुटले. मग अशा परिस्थितीमध्ये असं का म्हटल्या जात आहे की आभाळ फाटले आणि मे महिन्यात राज्यातील पावसाचे जुने रेकॉर्ड तुटले? मे महिन्यात एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस होण्याची ही पहिली वेळ मागच्या चाळीस पन्नास वर्षातील आहे. याचा अर्थ काय? याच्यामुळे पावसाळ्यात पाऊस कशा पद्धतीनं कोसळणार? पावसाळ्यात पाऊस कमी कोसळणार का? आणि लाख मोलाचा सवाल, या मे महिन्यात पडत असणाऱ्या पावसाचा मान्सूनवरती कशा पद्धतीनं होऊ शकतो या ठिकाणी परिणाम? जर या महत्त्वाच्या प्रश्नांची आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायची असतील सविस्तर आणि अचूक उत्तरे, तर मला वाटते कुठेतरी आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना जर आवडला तर नक्की व्हिडिओला या ठिकाणी एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना इथं मिळत राहतो सतत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट किंवा आभाळ फाटले म्हणून राज्यामध्ये मे महिन्यात पावसाचे जुने रेकॉर्ड तुटले, याचा गहन अर्थ काय आहे? ग्लोबल वॉर्मिंगमुळे हे होत आहे हे जरी मान्य असलं तरी भविष्यामध्ये जो पावसाळा येऊ घातलाय, ज्याच्यावरती आपली शेती डिपेंड आहे, तो पाऊस कसा कोसळणार, याच्यामुळे मान्सूनवरती काय परिणाम होऊ शकतो, मान्सून वेळेवरती दाखल होणार अथवा नाही, सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेऊया. बघा मित्रांनो, आपण जर बघितलं तर अरबी समुद्रामध्ये आणि सध्याच्या कंडिशनला बंगालच्या उपसागरामध्ये चक्रीवादळासारखी स्थिती निर्माण झाली आहे आणि याच्यामुळे जे बाष्प आहे ते मोठ्या प्रमाणात आगेकूच करत आहे आपल्या पावन मायभूमीच्या दिशेने. आणि याच्यामुळे झालंय काय की सध्यापर्यंत पाऊस हा कोसळला, पण इथून पुढे पुढच्या पाच दिवसात पाऊस अति जास्त प्रमाणात कोसळू शकतो. खास करून मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, दक्षिण कोकण आणि दक्षिण महाराष्ट्र व विदर्भातला जो दक्षिण विदर्भाचा भाग आहे या एरियात. याच्यामुळं जर पुढच्या चार पाच दिवसामध्ये आपल्याही जिल्ह्यात खूप जोरदार पाऊस झाला तर आश्चर्य वाटायला नको. फक्त एक काम करा, शेतातली कामं आभाळ आल्यानंतर ढगाळ वातावरण असेल तर शंभर टक्के थांबवा, कारण विजा कोसळण्याची तीव्रता खूप मोठ्या प्रमाणात वाढली आहे आणि शेवटी जीव सुखी तर जग सुखी असं आपण म्हणू शकतो. या पद्धतीनं काम करा. तर ही सध्याची लेटेस्ट अपडेट आहे की या ठिकाणी मे महिन्यात पावसाचे रेकॉर्ड तुटले आहेत आणि आणखीन जोरदार पाऊस होणार आहे. याचा कसल्याही प्रकारे मान्सूनवरती परिणाम होणार नाही, ही आपल्यासाठी आनंदाची वार्ता. आणि मान्सून तीन ते सहा जूनच्या दरम्यानच आपल्या तळ कोकणात पोहोचणार आहे. सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आपल्याला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. मला वाटते व्हिडिओ आवडलाय, लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो इथं सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून खूप खूप आभार.